वीट फेकली भक्त पुंडलिकांनी विठू माऊलीला उभं राहण्यासाठी आणि त्या मागची स्टोरी काय आहे सांगतोय तुम्हाला. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर विषय काय झाला सांगतोय. मागच्या भागामध्ये बघितलं आपण की भक्त पुंडलिकांनी कशा प्रकारे कुक्कुट मुनींच्या आश्रमामध्ये त्यांना माहिती पडलं की आपण जे आई वडिलांसोबत आपल्या केलं ते गलत केलं आणि तिथंच ते त्यांची सेवा कुक्कुट मुनींची करायला लागले. आणि तुम्ही जर मागचा व्हिडिओ पाहिला नसाल तर पहिले मागचा व्हिडिओ पहा, म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या बरोबर लक्षात येईल. आणि कुक्कुट मुनींच्या आश्रमामध्ये ते कुक्कुट मुनींची सेवा करायला लागले भक्त पुंडलिक आणि त्यांना तिथं स्मरण झालं की आपल्या आईवडिलांची पण आपण मनोभावे सेवा करायला पाहिजे, त्यांच्या चरणीच आपण रात्रंदिवस त्यांची सेवा करायला पाहिजे असं. कारण की भक्त पुंडलिकांना समजलं की आई वडिलांची सेवा हेच ईश्वर सेवा आहे. त्यांना असं कळलं आणि त्यांना स्मरण झालं की आपण आपल्या आई वडिलांना खूप छळ केला, आई वडिलांचा असं करायला नको होतं आणि असा पश्चाताप त्यांना झाला. आणि तिथूनच ते त्यांच्या आई वडिलांचा शोध घेतला आणि आई वडिलांना मग आपल्या आई वडिलांना पंढरपूरला म्हणजे त्यांच्या गावाला घेऊन आले आणि तिथं एवढी सेवा केली. आणि सेवा कुठं केली तर ते आधी तिथं दिंडीर वन म्हणत होते. आता जिथे भक्त पुंडलिकांचं मंदिर आहे ते आधी दिंडीर वन होतं आणि हेच ते जागा आहे. मी तुम्हाला आता जे दाखवत आहे हेच ते जागा आहे. इथेच भक्त पुंडलिकांनी त्यांच्या आई वडिलांची एवढी मनोभावे सेवा केली आणि दोघांनीच ते सेवा एवढी मनोभावे केली, एक श्रावण बाळ आणि एक भक्त पुंडलिक. भक्त पुंडलिका एवढी सेवा कोणच आजपर्यंत आई वडिलांची केली नाही आहे, म्हणून त्यांचं नाव हे इथं चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहणार आहे. आणि श्रीहरी विष्णू श्रीहरी विष्णूंना वाटलं आई वडिलांची एवढी सेवा मनोभावे करत आहे, मग तर अशा भक्ताला भेटणं आवश्यकता आहे. तर श्रीहरी विष्णू आले साक्षात पंढरपूरमध्ये आणि भक्त पुंडलिक जे होते ते आई वडिलांचे त्यांच्या सेवा करत बसले होते आणि पाठीमागच्या साईडनंच भक्त पुंडलिकाच्या पाठीमागच्या साईडनं श्रीहरी विष्णू एकदम प्रगट झाले आणि एवढा मोठा लखलखीत उजेड झाला तिथं. आणि भक्त पुंडलिकांना वाटलं उजेड कशाचा आहे. भक्त पुंडलिकांनी मागं वळून पाहिलं नाही, आई वडिलांची सेवा चालूच ठेवली आणि आई वडिलांची सेवा चालू. श्रीहरी विष्णूंनी त्यांना म्हटलं की बघ मी आलोय तुला दर्शन देण्यासाठी. तरी भक्त पुंडलिकांनी मागं बघितलं नाही, आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा. आणि श्रीहरी विष्णू म्हणाले भक्त पुंडलिकांना की माग तुला काय पाहिजे ते, कारण की मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आणि तुला मागेल ते वर मी द्यायला तयार आहे. पण भक्त पुंडलिकांना म्हटलं मला काही वर नाही पाहिजे. तर भक्त पुंडलिकांनी म्हटलं श्रीहरी विष्णूंना थांबा. तर श्रीहरी विष्णू म्हणाले कुठं थांबू? तर भक्त पुंडलिकांनी त्यांच्या जवळ जे होती ते वीट फेकली आणि त्यावरच श्रीहरी विष्णू उभे राहिले. असं घडलं श्री क्षेत्र पंढरपूर. युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.